नमस्कार. आज आपण हरेल म्हणजे Yellow footed green pigeon ह्या पक्षाविषयी माहिती घेऊया. आता आपण जे बघतोय ते त्याचं हॅबिटॅट म्हणजे अधिवास आहे. हा अतिशय लाजरा बुजरा पक्षी आहे आणि जिथे जंगलांच्या कडा किंवा पार्क्स असतात तिथे हा दिसतो. याचं डिस्ट्रीब्युशन भारतात आहे सगळीकडे जवळजवळ. आता आपण तुलना बघूया. Green imperial pigeon, Pompadour green pigeon, mountain imperial pigeon, orange breasted green pigeon, wedgetail green pigeon, अतिशय उंच झाडांमध्ये वावरणारा पक्षी आहे. हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे. ग्रे रंगाचे किंवा राखी रंगाचे शोल्डर आणि पिवळे पाय ही तिची ओळखण्याची खूण आहे. आपण राखी रंगाचे खांदे पाहू शकता. याचा आवाज नेहमीच ऐकायला येतो असं नाही, खूप शांत पक्षी असतो. आणि जे दक्षिण एशियामधले पक्षी आहेत हे ब्राईट असतात रंगाने. आपल्याला जर हे पक्षी पाहायचे असतील किंवा फोटोग्राफ करायचे असतील तर ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, फळं असलेल्या झाडांवर हे पक्षी अधिक दिसतात आणि फोटो व्हिडिओ काढता येतात. ही फ्रुगीवोरस जात आहे, म्हणजे फळं खाणारे पक्षी आहेत. फायकस म्हणजे वड पिंपळ ह्या जातीच्या झाडांवर भर असतो. बोरं खातात. झिझिपस.
पिंपळाची फळं आहेत, ही सुद्धा बरेचसे पक्षी खातात. गुजरातीमध्ये या पक्षाला हरेल म्हणतात. हे पक्षी थव्यात जास्त दिसतात, एखाद दुसरा पक्षी असा वेगळा दिसत नाही. सकाळी ते जिथे ऊन मिळेल उंच झाडांवर ऊन घेत असतात. चांगली बातमी ही आहे की त्यांचं जी संख्या आहे ती आता वाढते आहे. आधी सांगितल्याप्रमाणे मराठीत याला हरोळी किंवा हरियल म्हणतात. हे पक्षी नेहमी थव्याने फळांचा शोध घेत असतात आणि खात असतात. हे व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.